नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रीतम शाह, संचालक पुणे, तुमचं स्वागत करत आहे. आज चौदा जानेवारी, मकर संक्रांतीच्या आमच्या सर्व ग्रुपतर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. येण्यावर येणारे वर्ष तुम्हाला असेच गोड जावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व आजचा व्हिडिओ चालू करतो. काल मी व्हिडिओ टाकल्यापासून बरेच पालकांचे आम्हाला फोन यायला सुरुवात झाली की पेड काउन्सिलिंग आम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे, काय पद्धत आहे, तर त्याचे फायदे काय? तर साधारण मागच्या वर्षी साडे तेवीस चोवीस लाख मुलं नीटला बसले होते. ह्या वर्षी पण तेवढेच बसतील किंवा त्यापेक्षा जास्ती बसतील. प्रत्येकाला काय आपल्याला जे एम सी म्हणजे Government मेडिकल कॉलेज मिळत नाही. तर त्यासाठी आपण आत्तापासूनच मुलांचा बुद्धीचा मूल्यांकन बघून किंवा त्याचे जे टेस्टमधले मार्क आहेत हे बघून आपण आमची सगळी तज्ज्ञ लोकांची टीम, पालक व विद्यार्थी बसूयात, आपण सगळेजण समोरासमोर बसूयात. मग त्याला आपल्याला एक ग्रुप ठेवायचे का दोन ग्रुप ठेवायचे, पी सी बी ठेवायचं, पी सी एम ठेवायचे, दोन्ही ग्रुप ठेवायचे का, कुठला ग्रुप ठेवल्यावर किती फायदे आहेत, किती ॲडव्हान्टेज आहेत, पुढे कशा संधी आहेत, येणारे पुढचे चार पाच वर्ष कुठल्या क्षेत्रासाठी जास्त उज्ज्वल आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या माध्यमातून करू शकतो. या वर्षी दोन हजार पंचवीसच्या नीटच्या परीक्षा देत असताना आपल्याला M B B S, B D S, B H M S, B A M S, B P T, त्याला लागणारे सर्व संलग्न कोर्स, सर्व इंजिनिअरिंग ज्यामध्ये सी एस आहे, ए आहे, ऑल ब्रँचेस, त्यानंतर एम बी ए भारतामध्ये, परदेशामध्ये, लॉ, ह्या सर्व ॲडमिशनच्या प्रक्रिया आपण या पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून अत्यंत सुलभ आणि पारदर्शक करू शकतो. तर सर्व माझ्या विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की आज मकर संक्रांतीनिमित्त तुम्ही चांगला निर्णय घ्या. आमच्याकडं ग्राउंड लेवलवर टीम भरपूर आहे काम करणारे. गेले कित्येक वर्षे काम करत असल्यामुळं प्रत्येक मॅनेजमेंटशी आमचे डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहेत. मग ऐनवेळेस पळापळ करण्यापेक्षा आपल्याला अजून भरपूर वेळ आहे. आपण ह्या दरम्यान सेमिनारच्या माध्यमात सेमिनारच्या माध्यमातून असो, यूट्यूबच्या माध्यमातून असो, आपण भेटूयात. समोर समोर भेटल्यावर बरेचसेच प्रश्नाचं निरसन होतं असं आमच्या अनुभवामध्ये सांग सांगतोय आम्ही तुम्हाला. तर तुम्ही खाली क्यू आर कोड दिलेला आहे, क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही आम्हाला पाच हजार रुपये भरून आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हा किंवा मला फोन करा. काही प्रश्न असेल तर मी तुम्हाला त्याचे उत्तर देतो. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार. आणि हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजूपर्यंत नक्की पोचवा. नमस्कार.